बसा तिथं, तोंडाला बांध लवकर. बर, आता आपण बघू शकता शिक्रापूर या ठिकाणी शारदा लॉज. आम्ही पोलीस पोलीस प्रशासनाला वारंवार पत्र देऊन सुद्धा इथं बेफाम वेश्या व्यवसाय चालत आहे आणि काय भडवे, काय दलाल इथं महिलांकडनं बेकायदेशीर वेश्या व्यवसाय चालवून घेतात ते. ए, काय आलं दादा? इकडे इकडे बघ इकडे. ए हा, बघू शकता, हे नंगानाच बंद झाला नाही तर आम्ही आहे ना पूर्ण शिक्रापूर हे ठिकाण, म्हाळुंगे असू, शिक्रापूर असू, चाकण असू,
कुणाला सोडणार नाही.
कोणाला सोडणार नाही आम्ही. पोलीस प्रशासनाने याच्यावर दखल तात्काळ कारवाई करावी. या लोकांना भीती राहिलेली नाहीये. पोलीस प्रशासन या गोष्टीवर गांभीर्याने लक्ष द्यावं. ए, कडी लावा. ए बा, फोन करत आहे लवकर. 112 घ्या बोलून पोलीस सगळे इथं.
ऐक ना.
हा.
हा कुठं आहे आपला महेश? 112.
घे बोलून. वारंवार पोलिसाला पत्र व्यवहार करून सुद्धा जर इथं वेश्या व्यवसाय एवढा जोरात चालू आहे, हा, इतकी मोठी धरती आहे ही भीमा कोरेगावची. कोण आहे बाथरूम मध्ये? ए, तोंड बांध, तोंड बांधून बस तिथं.
मुंह ढक, मुंह तुम्हाला मुंह ढको.
दाखव जरा सरक. कोणची छिनाल म्हणते तिथं? कॉन्डम बघा, बघा, हे वेश्या व्यवसाय कसा चाललेला इथं. हा, रोज नवीन, रोज नवीन.
अक्षरशः.
चला दादा, इकडे या.
महाराष्ट्राला नाही का?
हो, इकडं. चला, लाज वाटायला लागली आम्हाला याच्या सगळ्या गोष्टी बघून. आणि मोठे मोठे कार्यकर्ते, मोठे मोठे अधिकारी ह्याच्यामध्ये आमच्या तोंड दाबण्याचा प्रयत्न करतात आणि आम्हाला धमकीदायक फोन देतात की तुमच्यावर गुन्हे दाखल करेल. मालकाचं नाव सांग ह्या.
मी कामाला आता सध्या आता लागलो कामाला.
हा का?
मी आपल्या वहिनीसाहेब हॉटेलवर नव्हतो.
कोण कोण वहिनी?
वहिनीसाहेब हॉटेलवर कामाला होतो.
हा?
आता कामाला आहे.
तू इथं कामाला आहे ना?
सर, पोलीस कॉन्स्टेबलची मदत पाहिजे आम्हाला.
सर, हॅलो, स्वाती गायकवाड बोलते. हा, इथं आम्ही शिक्रापूर या हद्दीमध्ये शारदा लॉज आहे सूर्य हॉस्पिटल समोर. इथं बेकायदेशीर महिलांना वेश्या व्यवसाय करायला लावणारा लॉज आहे, ज्यामध्ये आहे ना खूप मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय चाललेला आहे आणि आम्हाला पोलीस मदतीची गरज आहे.
मॅडम, एक मिनिट शांत व्हा. मला सांगा, ते महिला आपल्या
प्रवृत्त प्रवृत्त.
काळजी करू नका, मदत पाठवत आहे. किती वयोगटातील महिला आहेत तिथे?
इथं आहे बघा, 18 वर्षाची मुलगी आहे, 17, बरेच वयोगटाचे आहेत साहेब.
काळजी करू नका, मदत पाठवत नंबरने कॉल करून आपण आपला करतो ना.
हा नंबर, हो हो.
याला माहिती अण्णाचा नंबर, मालक आहे.
लाईनवर राहा.
हा, माझं नाव स्वाती गायकवाड.
आपलं नाव सांगू शकतो मॅडम?
सगळे.
स्वाती.
हा.
हा, याला माहिती मालकाचं नाव.
काळजी करू नका, लवकरात लवकर मदत पाठवतोय.
हा.
त्यांना बळजबरी करायला लावतोय ना तुमच्या
हो हो हो, एक पेक्षा जास्ती आहेत इथं.
बरोबर? या हॉस्पिटल शिक्रापूर, पुणे डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्र, बरोबर?
बरोबर बरोबर बरोबर.
शिक्रापूर पोलीस स्टेशन ऑफिसला, बरोबर?
बरोबर.
लॉजचं नाव सांगा.
लॉजचं नाव शारदा.
शारदा लॉज. आपण आता घटनास्थळीच आहे, बरोबर?
हो, घटनास्थळी आम्ही आतमध्ये.
आणि घटना सुरू आहे, बरोबर?
हो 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 हो. हॅलो,
किती महिला आहेत आता?
आता इथं 10-12 महिला आहेत साहेब. साहेब बघा, ह्यातच वेळ जातोय, कारण की दरवेळेस आम्ही पोलिसांना फोन करतो, आम्हाला पोलीस मदत मिळते पण कारवाई देखील होत नाही. आमचं म्हणणं आहे इथं गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ठीक आहे, काळजी करू नका, लवकरात लवकर मदत पाठवते आपल्याला.
बर बर साहेब, बर. हां, हो हो.
बरोबर की ॲम्ब्युलन्सची आवाज नाही पडणार ना? कोणाला काही मारहाण वगैरे नाही झाली?
नाही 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 नाही.
ठीक आहे, लवकरात लवकर मदत पाठवतो. कॉल ठेवू शकता, कॉल केल्यास धन्यवाद.
Okay sir, okay, thank you.
कोणाचं आहे लॉज?
मराठी आता नहीं मेरे को.
हाँ, किसका है लॉज?
मराठी आता नहीं. अमर शेठ.
हाँ, नाम क्या है सेठ का?
कौन सा सेठ?
अमर, अमर.
अमर सेठ.
हाँ.
कहाँ का है वो?
अमर क्या सरनेम क्या है?
अमर शेठ.
अरे उसको सरनेम होगा ना, या बिना सरनेम का है?
अरे सरनेम क्या है?
उसको बाप नहीं माँ नहीं क्या?
मराठी आता नहीं मेरे को.
ठीक आहे सर, का त्याला माहित नाही, आपण पोलिसांना करायला.
अरे तो हम हिंदी में बात कर रहे हैं ना, सुन ना, हम हिंदी में बात कर रहे हैं ना, हिंदी भी नहीं आता क्या?
हिंदी थोड़ा थोड़ा.
आता है ना? अरे अच्छे से आता है, थोड़ा थोड़ा तेरे को.
ए दादा, घ्या हे कर, बाईट द्या आमची.
माय मोबाईल इथं इकडं उभं राहतो.
नको, आतमध्ये नको, उजेड कर जरा. ये इथे, इथे ये. या इथं ताई, बाईट देऊ या. ए, कोण पळापळी नाही करायची आहे?
परत इथे या.
इथं या.
हा, इथे.
आई सुरेखाचं मेवणं आहे की.
असू दे ना,
हा, जाऊन दे सर, आपल्याला काय करायचं, या इकडं.
चांगलं आहे ना, म्हणून तर चालू आहे ना.
हा, तर जय भीम जय संविधान. आज आम्ही शिक्रापूर या
तुला उगाच खबरी मिळतात का सगळ्या?
ठिकाणी सूर्या हॉस्पिटल समोर शारदा लॉज म्हणून आहे, तिथं महिलांना बेकायदेशीरपणाने वेश्या व्यवसाय करायला लावतात आहे. आमची पोलीस प्रशासनाला विनंती असणार आहे की आपण ह्या बेकायदेशीर वेश्या व्यवसायावर तात्काळ बंदी आणावी, अन्यथा यांच्यावर गुन्हे दाखल करावे, ही आमची नम्रतेची विनंती. आणि पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये जिथे कुठे असा बेकायदेशीर वेश्या व्यवसाय चालू राहील तिथे तिथे आम्ही लोक जाऊन कारवाई करणार. पोलिसांना 112 नंबरवर कॉल करून देखील पोलीस वेळेवर येत नाही आणि पोलीस वेळेवर जरी आले तरी गुन्हे दाखल करत नाही, उडाउडीचे उत्तर देतात आणि आम्हाला म्हणतात की तुम्ही फिर्यादी व्हायचं नाही, आम्ही फिर्यादी होणार.
असा पोलीस प्रशासन पोलिसांचा आम्हाला सक्त वॉर्निंग आहे आणि उलटा आम्हालाच दाब दाब देतात हे लोक. बघू शकता आपण इथं दारू, महिला, आता महिला आतमध्ये आहे. ह्या मालकावर, ह्या लॉजच्या मालकावर गुन्हे दाखल व्हावे हीच नम्रतेची विनंती आहे. आणि पूर्ण देशभरातनं, महाराष्ट्रातनं ज्यांनी देखील माझा हा व्हिडिओ बघत आहे त्यांनी सर्वांना शेअर करावे आणि पोलीस प्रशासनाला प्रत्येकाने पत्रव्यवहार करावे. म्हाळुंगे, चाकण, MIDC, पुन्हा आपले शिक्रापूर, रांजणगाव, कारेगाव ह्या हद्दीतले जितके पण बेकायदेशीर वेश्या व्यवसाय असो, अवैध धंदे असो, हे तात्काळ बंद करावे. हे अशी तुम्ही लोकांनी पत्रव्यवहार करावा ही नम्रतेची विनंती आहे. जय भीम. ताई बोला तुम्ही.
आज आम्ही गेल्या 2 महिन्यापासून वेश्यामुक्ती अभियान चालू केलेलं आहे. या माध्यमातून आम्ही बऱ्याच ठिकाणी जाऊन रेड टाकले आहेत आणि त्या प्रत्येक ठिकाणी आम्हाला मुली भेटलेल्या आहेत. त्या मुली आम्ही ज्या ज्या वेळेला लॉजवर जातो, रेड टाकतो, त्या त्या वेळेला 112 नंबरला फोन करतो आणि त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायला सांगतो. बराच वेळा असं होतं की पोलीस दिरंगाई करतायत आणि मग त्या ठिकाणी कुठंतरी त्यांचे छुपे रस्ते असतात, त्या रस्त्यातनं ती लोक निघून जातात. आम्ही बाहेरच्या कडेला लावून बाहेर थांबतो, आम्हाला असं वाटतं की आतमध्ये ती लोक आहेत, आम्ही बघितलेत, परंतु त्यानंतर मात्र ही लोक निघून जात आहेत.
कोण आहे? कोण आहे?
तुमच्या ओळखीचे म्हणते ती.
कोण आहे हे पण? हॅलो,
हा, मी सुरेखा मॅडमला भेटलो होतो.
कोण सुरेखा मॅडम?
सुरेखा मॅडम, सुरेखा शिंदे.
कोण आहे ती?
मी नाही ओळखत सुरेखा मॅडमला.
हा,
काय विषय?
नाही, आम्ही तुमच्याबद्दल ते त्यांना भेटलो होतो.
आम्हाला काय सांगायचं नाही. इथं समोर यायचं, पोलीस स्टेशनला चालायचं. इथं आम्ही कोणाला भेटत भेटत नाही. चला इकडे या तुम्ही. तुम्ही कोण आहेत? मालक आहेत ना?
मी त्यांचे दोस्त आहे.
कुठले दोस्त आहे?
एक मिनिट.
इकडे कॅमेरा लाव.
हां, बोल.
हा, कुठले दोस्त आहेत तुम्ही?
मी त्यांचे दोस्त आहे आपल्या अण्णाचे.
हा,
त्यांना बोला.
कोणत्या अण्णा? अण्णा कोण आहे?
प्रकाश शेट्टी. कोण आहे प्रकाश शेट्टी? आताचे नंबर हे केलाय आपण. आम्हाला बोलू नका, तिकडे पोलिसांना बोला.
कोण आहे तो?
चला इथनं, आमच्या संग कोणी संवाद करू नका. ताई बाईट द्या.
कोण आहे प्रकाश शेट्टी? कोण आहे?
अर्चना ताई बाईट द्या.
हा
दोस्त आहे आपले.
ए, ठीक आहे, ठीक आहे, राहून दे सर.
हा, आणि बाकी कोण आहे मग?
जाऊ शकता आपण. हे याला बाहेर नका सोडू आता.
तिचं नाव सांगताय की काय ठेवलेही का त्यानं?
बाहेरच्या बाहेर आतल्या आत पाहिजे. ह्या लोकांना पोलिसाची भीती नाही, ह्या लोकांना कायद्याची भीती नाही. हे लोक असंवैधानिक पद्धतीने.
आपले व्हिडिओ नको काढू. मी नाही असं असं.
हा, मग चला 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 तिकडे
ए, हात खाली कर.
चल.
सरकार. चला बोला.
जय भीम, जय संविधान. आज मावळ या ठिकाणी आम्ही रेड टाकलेला आहे. इथं अनेक मुली, अल्पवयीन मुलींवर जबरदस्ती इथं त्यांना धंदा करून घेतात आहे. त्यांना 500 रुपये देतात आणि स्वतः हे अडीच अडीच हजार ते कमवत आहे इथं या ठिकाणी. आणि एवढा बिंदास हा धंदा चालू आहे. हातगाडीवर लोक काम करतात, तिथे एकदम कायदेशीर कडक कारवाई होती, पण इथं कारवाई होत नाही. ह्याचं कारण काय? ह्याच्या मागं कोण आहे? प्रशासन कुणाला दाद मागायची?
बघू शकता या ठिकाणी रूम दाखव ना, प्रत्येक ठिकाणी किती मुली आहेत.
फोन करतो म्हणलं.
चला तिकडे आहेत त्या संडासात लपल्या, संडासात बिंडासात लपालपी चालू आहे.
हा, इथे पण आहे.
या इकडे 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 इकडे.
आहे ना.
चला तोंड नका हे करू, चले तोंड दाखी लय भारी नाहीये. चल तुझं वय काय?
कशाला
आहे तू?
लॉजमध्ये झोपतो का?
ए कुठली आहे बघा ही, कुठली आहे?
कलकत्ता.
ए ही कलकत्ताची आहे बर का. बांगलादेशची कोण कोण आहे बघा, त्या दोघींमधले कोण बांगलादेश?
बस तिथे, बस तिथे.
अंदर बैठले का? हा चला चला नंतर बघू, अंदर बैठो.
कोण लाई तुझे? कोण लाया तुझे इधर?
चला चला.
तुझे इधर हा ताई, हा. कोण लाया तुझे?
ते कुठे आहेत त्या दोघी तिघी होत्या इथे बसलेले?
कुठं गायब झाल्या?
हा
अपने आप आ गई क्या तू? कलकत्ता की है बांग्लादेश?
अरे बापरे, त्या दोघींना कुठे हे केलं, कुठे लंपस केलं? वरती वरती जा रे, बैठ रे.
बरं असतं. हेच
ऊपर किती रूम आहे? वरती किती रूम आहे?
रूम नाही, रूम नाही, टेरीज आहे.
मग पळाल्या का त्या?
वरून खाली नाही उतरता येत, नाही उतरता येत.
उतरता येत? किधर जा रही है?
वो मुझे आईडी कार्ड देखना।
कोण आहे ना, कोण आहे? शुभम इकडे ये बरं.
ताई माझा फोन.
नाही दादा माझ्याकडे.
ऐक ना, चल बोल.
हे दाखवू का तुझं?
तू कुठली आहे बाई? कुठली आहे तू?
मी हडपसर.
हडपसरचे.
म्हणजे आम्ही कामाला तिकडे हडपसरला.
तुझी आयडेंटिटी दाखव. तोंडाला बांध ना. दोघांची आयडेंटिटी दाखवा.